नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सध्या बाजारभाव हे पडलेले आहेत. त्यामुळे राज्य सरकारने एक समिती गठीत करण्यात आली होती, ती म्हणजे राज्य कृषी मूल्य आयोग. याची जी समिती आहे त्या समितीने अहवाल दिलेला आहे. काय आहे अहवाल, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, राज्य सरकारने नेमून दिलेल्या कांदा धोरण समितीकडून कांद्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकाल करण्यासाठी पावले उचलली जात आहेत. या पार्श्वभूमीवर कांदा साठवणूक धोरणाचा मसुदा तयार केला आहे असल्याची माहिती राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. मित्रांनो, या समितीने आज अहवाल दिलेला आहे. या अहवालामध्ये काय शिफारस केल्या आहेत आणि काय निकाली काढण्यात आलेले आहेत ते आपण या व्हिडिओमधून थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो, ही आज बैठक जी आहे ती कृषी मूल्य आयोगाची आज पार पडली. या बैठकीमध्ये काय काय निर्णय झाले आणि या बैठकीला कोण कोण उपस्थित होते हेही आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, यावेळी राष्ट्रीय कांदा लसूण संशोधन केंद्राचे प्रभारी संचालक डॉक्टर रामदत्ता, महाराष्ट्र राज्य पणन महामंडळाचे संचालक संजय कदम, कांदा निर्यातदार दानिश शहा, शेतमाल अभ्यासक दीपक चव्हाण, लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सुवर्ण जगताप, भीमाशंकर फार्मर प्रोड्युसर कंपनीचे बाळासाहेब सामंत पाटील, महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या अर्थशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर RB हिले, शेतकरी प्रतिनिधी म्हणून दीपक पगार हे उपस्थित होते. मित्रांनो, ह्या समितीसाठी शेतकरीसुद्धा उपस्थित होते. मित्रांनो, आता पाहूयात या समितीने शिफारसी काय काय केलेल्या आहेत, थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, पुणे येथे कृषी मूल्य आयोगाची बैठक ही आज पार पडली. या बैठकीमध्ये अध्यक्ष पाशा पटेल यांनी म्हटले आहे की देशाची जवळपास 160 ते 190 लाख टनाची कांद्याची गरज आहे. साठवणूक आणि वाहतुकीमध्ये 80 ते 90 लाख टन कांदा खराब होतो, ही बाब गंभीर आहे. साठवणुकीची सुविधा सक्षम झाल्या तर निर्यातीसाठी कांदा उपलब्ध होईल. नव्या कांदा साठवणूक पद्धतीमध्ये 25 ते 30 अंश सेल्सिअस तापमान, 60 ते 65% आर्द्रता आणि खेळती हवा राहण्याची रचना केली आहे. या नवीन तंत्रज्ञानामुळे साठवणुकीमध्ये कांद्याचे कोंब येणे, सडणे, वजनातील घटीचे प्रमाण अत्यल्प राहते, असा शास्त्रज्ञांचा दावा आहे. मित्रांनो, म्हणजे यासाठी एक तंत्रज्ञान विकसित करण्याचा त्यांचा निर्णय आहे. म्हणजे मित्रांनो, कांदा विकीकरण तंत्रज्ञान आणि कोल्ड स्टोरेज या साठवणुकीच्या दोन्ही पद्धतीत महागडे असून कांद्याचे सरासरी भाव आणि त्यासाठी लागणारी गुंतवणूक आणि प्रतिटन खर्च देखील अव्यवहार असल्याचे यावेळी समितीच्या चर्चेमधून पुढे आले आहे. म्हणजे मित्रांनो, आपल्या संपूर्ण भारतामध्ये एक वर्षभरासाठी कांदा खाण्यासाठी 160 ते 190 लाख टन एवढा कांदा लागतो. या शिफारशी या अहवालामधून समोर आल्या आहेत. आणि मित्रांनो, कांदा निर्यातीसाठी जो उरलेला कांदा आहे तो निर्यात करू शकतो असं या समितीचा अहवाल आहे. आणि त्याला खर्चही जास्त आहे आणि त्याला विकेंद्रीकरण विकसित करण्यासाठी खर्चही जास्त लागणार आहे, कारण भाव एकतर कमी आणि मागणीची तफावत यामुळे विकसित करणे विकेंद्रीकरण अशक्य आहे, असे या समितीमधून अहवाल समोर आला आहे. मित्रांनो, या अहवालानुसार सरकार काय निर्णय घेतं आणि जो जेवढा कांदा लागतो तेवढा ठेवून बाकीचा निर्यातीसाठी काही पुढाकार घेतं का, तेही पाहूयात. आणि निर्यातीसाठी जर प्रोत्साहन दिले तर नक्कीच निर्यात सुरू होऊन बाजारभाव वाढतील. मित्रांनो, या सरकारच्या धोरणामुळे आपला बाजारभाव पडला आहे, पण आता या समितीने जर अहवाल सरकारकडे सादर केला आहे, पण सरकार आता काय निर्णय घेतं तेही पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? या शिफारसी योग्य आहेत का अयोग्य आहेत, तेही कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.